शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या फेसबुक पेज व यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण आपल्या रेशीम बागेच्या प्लॉटमध्ये आहोत. या प्लॉटमध्ये आपण खरड छाटणी चालू केलेली आहे. तर खरड छाटणी कधी करायला पाहिजे व ते का करायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बंधूंनो, जेव्हा आपण आपल्या बॅचेस वर्षाच्या कंप्लीट झालेल्या असतात, म्हणजे जेव्हा आपली मार्च किंवा एप्रिलमध्ये शेवटची बॅच झालेली असते, तेव्हा तिथून पुढे जेव्हा पुढील वर्षाचं आपण नियोजन करतो तेव्हा आपल्याला आपल्या बागेमध्ये खरड छाटणी किंवा आपल्या प्लॉटची छाटणी घेणे गरजेचं आहे. कारण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, जर आपण छाटणी नाही घेतली तर अशा पद्धतीने आपली झाडे वाढलेले असतात. त्यामुळे वर जो फुटवा निघणार आहे तो फुटवा जोमदार निघत नाही. अशा प्रकारे छोट्या पानाचे फुटवे जास्त निघण्यास चालू होतात. त्यामुळे आपल्याला प्लॉटमध्ये खरड छाटणी घेणे गरजेचं आहे. खरड छाटणी म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, अर्ध्या प्लॉटमध्ये आपण छाटणी केलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला जमिनीपासून अर्ध्या फुटांवरती छाटणी करायची आहे. त्यामुळे काय होतं की जे हे मेन स्टंप आहेत या स्टंपला नवीन फुटवे हे जोमदार निघतात व त्यामुळे आपल्याला क्वालिटीचा पाला निघण्यास मदत होते. आणि खरड छाटणी केल्यामुळे काय होतं, मध्ये जे आपण वखरणी वगैरे करणार आहे त्यामुळे जे आऊत वगैरे झाडांना अडकत नाही, पाळी वगैरे करताना जनावरांना त्रास होत नाही किंवा बैलांनी जर आपण ट्रॅक्टर बैलगाडीने पाला बाहेर काढत असेल तर अशाला आपल्याला त्रास कमी होतो. त्यामुळे खरड छाटणी करणं गरजेचं आहे. खरड छाटणी काही शेतकरी 2 वर्ष आड करतात, काही काही शेतकरी प्रत्येक वर्षी मेमध्ये करतात. आता पुढील वर्षाचं नियोजन करण्यासाठी सरासरी 10 मेच्या आसपास आपल्याला खरड छाटणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली बॅच ही 25 जून किंवा 1 जुलैच्या आसपास निघण्यास मदत होते. आता या ठिकाणी खरड छाटणी चालू आहे, काही ठिकाणी काही बाकी झालेली आहे. तर याचे नियोजन हे आपल्याला 1 जुलैच्या अगोदर बॅच घेण्याचं आहे. आता अशा पद्धतीने छाटणी झालेली आहे आणि बाकीचे हे जे फाटे राहिलेले आहेत हे एकदा कट करून किंवा हाताने काढून घेतल्यानंतर फुटवे हे जोमदार निघण्यास मदत होते. बंधूंनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले फेसबुक व यूट्यूब चॅनल दोन्ही ठिकाणी फॉलो करायला विसरू नका.